नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या सुंदर शिक्षण या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये शब्दांच्या जाती कोणकोणत्या आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, जर चॅनलवर अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा दिसेल. तर बघा, आता आपण व्हिडिओकडे वळूया. बघा, आज आपण शब्दांच्या जाती कोणत्या कोणत्या आहेत ते पाहणार आहोत. बघा, आता एकूण 8 जाती आहेत शब्दांच्या. naam, sarvnaam, visheshan, क्रियापद, क्रियाविशेषण, शब्दयोगी अव्यय, केवळ क्रियोगी अव्यय आणि उभयान्वयी अव्यय असे एकूण 8 प्रकार आहेत. आणि बघा, व्याकरण हा भाषेचा आत्मा असतो. ज्याला भाषेचे व्याकरण समजले तो भाषेवर आपले प्रभुत्व निर्माण नक्कीच करू शकतो. म्हणून जे आपले व्याकरण आहे, मराठी व्याकरण, ते सर्वांना उत्तम प्रकारे आलंच पाहिजे. जर व्याकरण आलं तर मराठी एकदम आपल्याला एकदम छान परफेक्ट समजणार आहे. तर बघा, आता आपण काय करूया, टॉपिक वाईज म्हणजे याचे प्रकार वाईज आपण काय करूया, विश्लेषण बघूया. आता यामध्ये पहिल्यांदा आहे naam. पहिल्यांदा काय आहे? naam. तुम्हाला एकूण मी शब्दांच्या 8 जाती सांगितल्या, त्यातली पहिलं आहे ते naam. तर बघा, आता naam म्हणजे काय नेमकं, naam कशाला म्हणायचं असतं? तर naam म्हणजे बघा, naam याची व्याख्या काय आहे, एखाद्या पदार्थाला किंवा वस्तूला, एखाद्या पदार्थाला किंवा वस्तूला दिलेले जे नाव असते, दिलेले जे नाव असते, जे नाव असते त्याला आपण naam असं म्हणतो. त्याला आपण काय म्हणतो? naam असं म्हणतो. मग त्यामध्ये बघा, नावे कोणती कोणती येत असतील बरं? आता समजा हा हातात माझ्या पेन आहे, तर याचं नाव काय आहे? याला आपण पेन असं म्हणतो. नाव झालं ना, हे एक नावच झालं. त्यानंतर पेन्सिल असेल, पेन्सिल असेल, एखाद्या मुलीचं नाव परी असेल, परी असेल, समजा एखाद्या मुलीचं नाव सृष्टी असेल, तर हे त्या व्यक्तीचं नाव झालं, हे त्या व्यक्तीचं नाव झालं. समजा आता एखाद्या मुलाचं नाव असेल महेश असेल, तर हे त्या मुलाचं नाव झालं. तसेच बघा, स्वर्ग, स्वर्ग, स्वर्ग हे सुद्धा एक नावच आहे. आपण मुलगा असं म्हणतो, मुलगा हे पण काय आहे? नाव आहे. म्हणजेच एखाद्या पदार्थाला किंवा एखाद्या वस्तूला दिलेलं जे नाव असतं त्याला आपण naam असं म्हणतो. आता ही सगळी मी नावे तुम्हाला सांगितलेली आहेत, ही सगळी naam याच्यामध्ये येतात. बघा आता आपण काही याची उदाहरणे बघूया.
बघा आता, मला मला पपई आवडते. मला पपई आवडते. आता मला सांगा, यामध्ये नाम कोणतं असेल बरं? यामध्ये नाम कोणतं असेल? मला पपई आवडते. बरोबर आहे, नक्कीच आपलं उत्तर पपई असणार आहे, कारण पपई हे नाव आहे, एका फळाचं नाव आहे. मला पपई आवडते. आता हे झालं पहिलं उदाहरण. आता आपण काय करूया, दुसरं उदाहरण आपण घेऊया. बघा आता दुसरं उदाहरण आपण घेऊ. राम शाळेत जातो. राम शाळेत जातो. आता यामधलं नाम कोणतं असेल? तर यामधलं नाम आहे राम. राम काय आहे? हे नाम आहे, म्हणजे हे एका मुलाचं नाव आहे, म्हणजे याला आपण नाम असं म्हणतो. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला नाम ओळखायचं असतं. अशा प्रकारे आपल्याला भरपूर काही एक्झाम्पल घेता येतील, पण आपण एकदम एक दोन एक्झाम्पल इथे घेतलेले आहेत. आता सर्वनाम म्हणजे काय बघू आपण. बघा आता दुसरा प्रकार आपण बघू सर्वनाम. दुसरा प्रकार आपण काय बघू? सर्वनाम. तर आता बघा, सर्वनाम म्हणजे काय नेमकं? सर्वनाम म्हणजे काय? तर नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला, नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला आपण काय म्हणतो? सर्वनाम असं म्हणतो. त्याला आपण वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असं म्हणतात. तर बघा, एकदम सोपी व्याख्या आहे सर्वनामाची. नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असं म्हणतात. आता आपण एक्झाम्पल बघा, इथं तुम्हाला सांगते मी. उदाहरणार्थ आपण म्हणतो तो, ती, ते, त्या. बघा, मी असेल, हा असेल किंवा ही असेल, अशी जी काही सर्वनामे वापरली जातात याला आपण काय म्हणतो? म्हणजे असं जे काय आपण शब्दामध्ये वापरतो याला आपण सर्वनाम असं म्हणतो. बघा आता आपण एक्झाम्पल घेऊ, म्हणजे तुम्हाला पटकन समजेल. बघा आता माया नावाची मुलगी आहे. माया शाळेत जाते. माया शाळेत जाते. त्यानंतर बघा, माया माया खूप हुशार मुलगी आहे. माया खूप हुशार मुलगी आहे. माया माया खूप अभ्यास करते. माया खूप अभ्यास करते. माया खूप अभ्यास करते. माया सर्वांशी माया सर्वांशी.
प्रेमाने वागते. आता इथं मी तुम्हाला हे एक्झाम्पल दिलेलं आहे. तर आता बघा, इथं आपल्याला प्रत्येक ठिकाणी माया वापरायला लागत नाही. इथं आपल्याला प्रत्येक ठिकाणी माया वापरावं लागत नाही. आता फक्त आपण जर पहिल्या वाक्यात जरी वापरलं, माया शाळेत जाते, माया शाळेत जाते, इथे जर फक्त आपण पहिल्यांदा वापरलं तर खाली आपल्याला इथं परत परत माया लिहायची काही गरज नाही. इथं आपण ती खूप हुशार मुलगी आहे, मायाच्या ऐवजी आपण ती हे सर्वनाम आपण वापरलेलं आहे. ती खूप हुशार, ती खूप हुशार आहे. इथं आपण असं लिहू शकतो. इथं काय आहे? माया खूप अभ्यास करते, ती खूप अभ्यास करते, ती खूप अभ्यास करते. इथं आपण असं वापरलं तरी काही हरकत नाही. यालाच आपण म्हणायचं असतं की सर्वनाम. बघा, माया सर्वांशी प्रेमाने वागते, ती सर्वांशी प्रेमाने वागते, ती सर्वांशी प्रेमाने वागते. म्हणजे बघा, नामाऐवजी जे शब्द आले, हिच्या नावाऐवजी, मायाच्या नावाऐवजी जे शब्द आले त्याला आपण सर्वनाम असं म्हणतो. बघा, एकदम सोपे सोप्याच्या व्याख्या आहेत आणि एकदम एकदम आपण सिंपल सिंपल एक्झाम्पल घेतलेली आहेत. बघा, आता सर्वनाम म्हणजे काय? नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला आपण सर्वनाम असं म्हणतो. बघा, नावाऐवजी जर आपण तो, ती, ते, त्या, मी, हा, ही ही जी सर्वनामे आपण वापरतो तर त्याला आपण काय म्हणतो? त्या वाक्यामध्ये आपण सर्वनामे वापरतो असं म्हणतो. आता बघा, तिसरा प्रकार आहे विशेषण. हा तिसरा प्रकार आहे विशेषण. आता विशेषणाची व्याख्या काय आहे बघा, नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला आपण विशेषण असं म्हणतो. नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या, नामाबद्दल विशेष माहिती, विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला, विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला, सांगणाऱ्या शब्दाला आपण विशेषण असं म्हणतो. काय म्हणतो? विशेषण असं म्हणतो. आता बघा, उदाहरणार्थ आपण मगाशी जे एक्झाम्पल घेतलं तेच आता घेऊ. माया, माया खूप हुशार, खूप हुशार मुलगी आहे, खूप हुशार मुलगी आहे. तर बघा, आता नामाबद्दल विशेष माहिती सांगणे म्हणजे काय? आता माया हे नाव आहे मुलगीचं आणि हिच्याबद्दल विशेष माहिती काय सांगितली? ती खूप हुशार आहे, खूप हुशार मुलगी आहे. मग यातलं जे हुशार जे आहे, हुशार जे आहे ते आहे विशेषण. हुशार काय आहे? हुशार आहे विशेषण. म्हणजेच मग आपल्याला एकदम सोपं आहे, एकदम सोपं आहे आपल्याला शोधायला. बघा, नामाबद्दल विशेष माहिती कोण सांगतं? नामाबद्दल विशेष माहिती ही हुशार आहे हे सांगतं आपल्याला. म्हणून हे हुशार जे आहे ते आहे विशेषण. आता बघा, आंबा आंबा खूप गोड आहे. आंबा खूप गोड आहे. तर बघा आता यातलं नाम काय आहे? तर नाम आहे आंबा. नाम काय आहे? आंबा. मग आंब्याबद्दल विशेष माहिती काय सांगितलेली आहे? गोड आहे. म्हणजेच गोड हे विशेषण आहे. गोड हे काय आहे? विशेषण आहे. म्हणजेच नामाबद्दल जे विशेष माहिती सांगतं त्याला आपण विशेषण असं म्हणतो. बघा, अशा प्रकारे आपण विशेषण पाहिलेलं आहे. आता आपण पाहू क्रियापद म्हणजे काय. बघा आता चौथा प्रकार आहे क्रियापद. तर क्रियापद म्हणजे काय बघा, वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला आपण क्रियापद असं म्हणतो. वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या, वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला आपण काय म्हणतो? पूर्ण करणाऱ्या शब्दाला आपण क्रियापद असं म्हणतो. बघा, एकदम सोप्या सोप्या व्याख्या आहेत, फक्त लक्ष देऊन तुम्ही पाठ करा. वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला आपण क्रियापद असं म्हणतो. आता बघा इथं आपण एक्झाम्पल घेऊया. आता उदाहरण बघा. आता इथं समजा मी लिहिलं सृष्टी गावाला. जर मी एवढंच वाक्य लिहिलं तर ते वाक्य पूर्ण झालं का? मी लिहिलं सृष्टी गावाला, पुढे काय? गावाला गेलेली आहे का आलेली आहे? नेमकं काय झालं पुढं आपल्याला? म्हणजे हे आपल्याला काही समजणार नाही. म्हणजेच वाक्याचा अर्थ ज्या शब्दाने पूर्ण होतो त्याला आपण क्रियापद असं म्हणायचं. सृष्टी गावाला, सृष्टी गावाला गेली, सृष्टी गावाला गेली. आता गेलीने काय झाले आहे? आपलं वाक्य पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे या वाक्यातलं क्रियापद आहे गेली. हे क्रियापद आहे. सृष्टी गावाला गेली. आता बघा, अंजना, अंजना चित्र. आता हे वाक्य असं अर्धवट आपल्याला लिहून चालेल का? अंजना चित्र, पुढे काय? अंजना चित्र काढते. आपण जर काढते लिहिलं तर ते वाक्य पूर्ण होतं. म्हणजेच बघा, वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं? क्रियापद असं म्हणायचं. आता हे अंजना चित्र हे अर्धवट वाक्य आहे, अर्धवट वाक्य आहे. त्याला म्हणजे त्याचं नेमकं आपण काही सांगू शकत नाही त्या वाक्याचं, की बाबा हे वाक्य काय नेमकं आहे. पण जेव्हा त्याला आपण हे क्रियापद लावतो तेव्हाच त्या वाक्याचा अर्थ पूर्ण होतो. अंजना चित्र काढते. बघा आता श्रवण आंबा. जर आपण असं वाक्य लिहिलं श्रवण आंबा, मग पुढे काय काय करतो श्रवण? आंब्याचं त्या काय करतो? आपल्याला ते काही समजणार नाही. जर आपण पुढे क्रियापद वापरलं तर आपल्याला समजणार आहे. श्रवण आंबा खातो.
श्रवण आंबा खातो. म्हणजे या खातोने काय झालं? ते वाक्य पूर्ण झालेलं आहे. म्हणजेच बघा, वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला आपण काय म्हणतो? क्रियापद म्हणतो. ही सगळी क्रियापदे आहेत, कारण याच्याशिवाय वाक्य पूर्ण झालेलं नाहीये. त्यामुळे एकदम सोपं आहे तुम्हाला ओळखायला. पाचवा प्रकार आहे क्रियाविशेषण. हा पाचवा प्रकार आहे. आता क्रियाविशेषण म्हणजे काय? क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं? क्रियाविशेषण म्हणायचं. क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला, विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं? क्रियाविशेषण असं म्हणायचं. बघा, एकदम सोप्या सोप्या व्याख्या आहेत. क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं? क्रियाविशेषण म्हणायचं. आत्ताच आपण एक्झाम्पल बघितली क्रियापदाची कोणती कोणती आहेत ती. बघा, उदाहरणार्थ मीना मीना खूप नाचली, मीना खूप नाचली. आता यातलं नाचली काय आहे? नाचली हे क्रियापद आहे. आता इथं मीना खूप हे मगाशी आपण वाक्य असे पाहिले आहेत अर्धवट, पण जेव्हा आपण ते वाक्य पूर्ण करतो तेव्हा ते वाक्य पूर्ण होतं, तेव्हा त्याला आपण क्रियापद असं म्हणतो. आता बघा, यामध्ये मीना खूप नाचली, मग नाचली हे क्रियापद आहे आणि या क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द कोणता आहे? आपली व्याख्या काय आहे क्रियाविशेषणची? क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला क्रियाविशेषण असं म्हणायचं. मग क्रियापद नाचली आहे, क्रियापद काय आहे? नाचली आहे. मग क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द कोणता आहे? तर खूप हा शब्द आहे. म्हणजेच खूप हे काय आहे? क्रियाविशेषण आहे. लक्षात ठेवा फक्त व्यवस्थित, खूप हे आहे क्रियाविशेषण, म्हणजे ते क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगतो, म्हणून याला आपण क्रियाविशेषण असं म्हणतो. बघा, मीना खूप नाचली हे आहे क्रियाविशेषण खूप यातलं. आता दुसरं एखादं आपण एक्झाम्पल बघू. बघा आता, माया माया दूर गेली, माया दूर गेली, माया दूर गेली. तर बघा आता गेली हे क्रियापद आहे आणि क्रियापदाबद्दल विशेष माहिती कोण सांगतं? तर दूर हा शब्द सांगतो. त्यामुळे दूर हा शब्द काय आहे? क्रियाविशेषण आहे. बघा, एकदम सोपं आहे तुम्हाला शोधायला. फक्त क्रियापद कुठे कुठे आहे बघायचं आणि त्या क्रियापदाबद्दल विशेष माहिती कोण सांगतंय तो शब्द असतो क्रियाविशेषण. एकदम सोपं आहे. आता बघा, आपण सहावा प्रकार बघू, शब्दयोगी. आता शब्दयोगी अव्यय. बघा, शब्दयोगी अव्यय हे शब्दाला जोडून आलेले असतात. शब्दयोगी अव्यय म्हणजे काय? जे शब्द नामांना किंवा सर्वनामांना जोडलेले असतात व ते वाक्यातील संबंध दाखवतात त्याला आपण काय म्हणतो? शब्दयोगी अव्यय असं म्हणतो. बघा, थोडीशी मोठी व्याख्या आहे याची. जे शब्द नामांना किंवा सर्वनामांना, जे शब्द नामांना किंवा सर्वनामांना जोडून आलेले असतात, जोडून आलेले असतात, जोडून आलेले असतात व वाक्यातील शब्दांचा संबंध दाखवतात, शब्दांचा संबंध दाखवतात, त्यांना काय म्हणायचं? शब्दयोगी अव्यय असं म्हणायचं. बघा, उदाहरणार्थ बघा, शाळेजवळ, शाळेजवळ, शाळेवर, शाळेवर, शाळेभोवती, शाळेभोवती, शाळेपासून, शाळेपासून, शाळेमागे, शाळेमागे. बघा, आता यातला मूळ शब्द काय आहे? शाळा हा मूळ शब्द आहे. पण या शाळेला लागून जे काही शब्द आलेले आहेत हे जवळ, वर, भोवती, पासून, मागे, हे जे शब्द आलेले आहेत त्याला म्हणायचं शब्दयोगी अव्यय. बघा आता जे शब्दयोगी अव्यय आहेत ते फक्त नामाला येतात असं काही नसतं, तर ते क्रियापदाला आणि क्रियाविशेषणाला सुद्धा येत असतं. तर बघा आता उदाहरणार्थ, बघा उदाहरणार्थ कालपेक्षा, कालपेक्षा, कालपासून, कालपासून, गेल्यामुळे, गेल्यामुळे, आल्यामुळे, आल्यामुळे, हे असे जे काही शब्द असतात ते शब्द बघा क्रियाविशेषण आणि क्रियापदाला सुद्धा लागून आलेले असतात. तर याला आपण शब्दयोगी अव्यय असं म्हणतो. बघा आता उभयान्वयी अव्यय, उभयान्वयी अव्यय.
सातवा प्रकार आहे हा उभयान्वयी अव्यय. बघा आता उभयान्वयी अव्यय म्हणजे काय? दोन शब्दांना किंवा वाक्यांना जोडणारा शब्द, त्याला आपण उभयान्वयी अव्यय असं म्हणतो. एकदम सोपी व्याख्या आहे. दोन शब्दांना किंवा वाक्यांना जोडणारा शब्द किंवा वाक्यांना जोडणारा शब्द त्याला आपण काय म्हणतो? उभयान्वयी अव्यय असं म्हणतो. बघा उदाहरणार्थ बघा यामध्ये पण, परंतु, व, आणि, किंवा, किंवा, अथवा, अथवा, म्हणून, की असे शब्द आलेले असतात, त्याला आपण उभयान्वयी अव्यय असं म्हणतो. बघा आता उदाहरणार्थ आई आणि बाबा, आई आणि बाबा बाजारात गेले, बाजारात गेले. आई आणि बाबा बाजारात गेले, यामध्ये जो आणि हा शब्द आहे तो आहे उभयान्वयी अव्यय. म्हणजे दोन शब्दांना हा शब्द काय करतो? जोडून येतो. दोन शब्दांना हा शब्द जोडण्याचं काम करतो, जोडतो हा शब्द. त्यामुळे काय होतं, याला आपण उभयान्वयी अव्यय असं म्हणतो. तर बघा आता फक्त शब्दालाच नाही तर वाक्यांना सुद्धा इथं हे आपल्याला उपयोगी पडणार आहे. आता समजा एखादं वाक्य आहे, निशा गावी गेली, निशा गावी गेली आणि आईला भेटली, आणि आईला भेटली. तर बघा आता यातला आणि जो शब्द आहे तो आहे उभयान्वयी अव्यय. एकदम सोपा आहे तुम्हाला ओळखायला. तुम्हाला एक्झामला फक्त क्वेश्चन येतो आणि तुम्हाला फक्त यातलं अव्यय कोणतं आहे ते शोधा, तुम्हाला असा क्वेश्चन आलेला असतो. तर बघा ज्या वाक्यामध्ये किंवा ज्या शब्दामध्ये तुम्हाला पण, परंतु, व, आणि, किंवा, अथवा, म्हणून, की तुम्हाला जर असे शब्द काही दिसले तर तो 100% उभयान्वयी अव्यय असतो. आता बघा रामने भरपूर अभ्यास केला, रामने भरपूर अभ्यास केला, अभ्यास केला म्हणून तो पास झाला, म्हणून तो पास झाला. तर बघा आता यातला म्हणून जो आहे, म्हणून हा शब्द जो आहे तो आहे उभयान्वयी अव्यय. एकदम सोपं आहे. आता आपण शेवटचा प्रकार पाहणार आहोत तो म्हणजे केवल प्रयोगी अव्यय. बघा आता हा प्रकार आहे केवल प्रयोगी अव्यय. बघा केवल प्रयोगी अव्ययमध्ये फक्त उद्गारवाचक चिन्ह असतं. तर बघा याचा म्हणजे शब्दाशी कोणताही संबंध नसतो. फक्त काय असतं की याचा फक्त वाक्यात फक्त उपयोग केलेला असतो, पण त्याचा व्याकरण दृष्टीने त्याचा काहीही त्या वाक्याशी किंवा त्या शब्दाशी त्याचा काहीही संबंध नसतो. तर तो शब्द असाच यामध्ये वापरलेला असतो. तर बघा, केवलप्रयोगी अव्यय म्हणजे काय नाही? बघा, केवलप्रयोगी अव्यय म्हणजे जे शब्द आपल्या मनातील वृत्ती किंवा भावना व्यक्त करतात त्याला आपण केवलप्रयोगी अव्यय असं म्हणतो. जे शब्द मनातील भावना किंवा वृत्ती व्यक्त करतात त्याला आपण काय म्हणतो? त्याला म्हणतो केवलप्रयोगी अव्यय. आता बघा, एखादा आपण इथं उदाहरण घेऊया. आता आपण असं म्हणतो, अरे रे, इथं येते उद्गारवाचक चिन्ह. अरे रे, केवढी मोठी नदी, केवढी मोठी नदी, इथे येते उद्गारवाचक चिन्ह. पण याचा या वाक्याशी काही संबंध नसतो. फक्त आपण आश्चर्यचकित होऊन ते एखादं वाक्य बोलतो, त्यामुळे इथं आपल्याला उद्गारवाचक चिन्ह द्यावं लागतं आणि वाक्यात याचा उपयोग फक्त केलेला असतो. आता आपण एखाद्या मुलाला म्हणतो, शाबास, शाबास, खूप हुशार आहेस, खूप हुशार आहेस. म्हणजे बघा, फक्त लक्षात ठेवायचं, केवलप्रयोगी अव्यय म्हणजे काय? फक्त उद्गारवाचक चिन्हांचा उपयोग केलेला असतो आणि असे शब्द वापरलेले असतात. अरे रे, शाबास, वा, बापरे, जेव्हा असे शब्द वगैरे असतात आणि उद्गारवाचक चिन्ह जेव्हा असतं तर त्याला आपण केवलप्रयोगी अव्यय असं म्हणतो. तर बघा, अशा प्रकारे आपण एकूण शब्दांच्या 8 जाती आहेत. naam, sarvnaam, visheshan, क्रियापद, क्रियाविशेषण, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवलप्रयोगी अव्यय अशा याचे आपण एकूण 8 जाती बघितलेल्या आहेत. आणि त्यामध्ये पहिल्या ज्या 4 जाती आहेत, naam, sarvnaam, visheshan आणि क्रियापद, हे आहेत विकारी शब्द, हे आहेत विकारी शब्द. आणि क्रियाविशेषण, उभयान्वयी अव्यय, शब्दयोगी अव्यय आणि केवलप्रयोगी अव्यय हे आहेत अविकारी शब्द. तर बघा, याची अजून आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेल माहिती पाहणार आहोत. या प्रत्येकाचे आपण प्रकार कोणते कोणते आहेत ते सुद्धा आपण पाहणार आहोत. बघा, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.